पुस्तकातील चित्रातून एक प्रकाश बाहेर आला आणि rajinikanth यांचं संपूर्ण आयुष्यच बदलून गेलं. असं काय घडलं? दक्षिण भारतीय चित्रपटसृष्टीतील एक असा मराठमोळा चेहरा म्हणजे शिवाजीराव गायकवाड, ज्यांना आपण superstar rajinikanth म्हणून ओळखतो. त्यांच्या अनोख्या स्टारडम स्टाईल आणि प्रचंड चाहता वर्गाबद्दल आपण नेहमीच ऐकलं असेल, पण त्यांच्या जीवनातील एक असा आध्यात्मिक पैलू देखील आहे जो कदाचित तुम्हाला माहिती नसेल. ते म्हणजे त्यांचे रहस्यमयी गुरु महावतार बाबाजी. महावतार बाबाजी यांच्याशी असलेले आध्यात्मिक नाते. ही कथा आहे rajinikanth यांच्या महावतार बाबाजींशी झालेल्या एका अविस्मरणीय भेटीची. त्यांनी बाबाजींबद्दल कसे जाणून घेतले, क्रियायोग नावाच्या रहस्यमयी योग्य प्रकारे ते कसे शिकले आणि महत्त्वाचं म्हणजे महावतार बाबाजी नक्की आहेत तरी कोण, हे प्रश्न तुम्हाला पडलेच असतील ना? तर मग चला तर जाणून घेऊयात. सर्वप्रथम महावतार बाबाजी कोण आहेत हे समजून घेऊयात. महावतार बाबाजी हे एक असे सिद्धयोगी आहे ज्यांना अमरत्व प्राप्त झाले आहे. असे मानले जाते की त्यांचा जन्म इसवी सन पूर्व 203 मध्ये तमिळनाडूच्या कडलूर जिल्ह्यातील एका छोट्याशा गावात झाला. विशेष म्हणजे आजही म्हणजेच गेले 1800 वर्षांपासून हिमालयात त्यांचे अस्तित्व असल्याचं सांगितलं जातं. इतकेच नव्हे तर अनेक योगींना ते वेळोवेळी दर्शन घेऊन मार्गदर्शन करतात असेही मानले जाते. बाबाजी हे क्रियायोगाचे आद्यगुरू म्हणून पूजले जातात. केवळ भारतातच नव्हे तर परदेशातही त्यांचे शिष्य आढळतात. अगदी ॲपल कंपनीचे संस्थापक स्टीव्ह जॉब्स, जगप्रसिद्ध अमेरिकन गायक एल्विस प्रेस्ली, प्रसिद्ध बीटल्स बँड्समधील जॉर्ज हॅरिसन यांसारख्या दिग्गज व्यक्तींनाही बाबाजींचे भक्त मानले जाते. परमहंस योगानंद यांच्या ऑटोबायोग्राफी ऑफ अ योगी या पुस्तकामुळे बाबाजींचे नाव जगभरात पोहोचले. मात्र rajinikanth यांची बाबाजींशी भेट कशी झाली हा प्रश्न तुम्हाला नक्कीच पडला असेल. ही 1978 सालची गोष्ट आहे. एकेकाळी बंगळुरूच्या बसमध्ये कंडक्टर म्हणून नोकरी करणारे rajinikanth तेव्हा चित्रपटसृष्टीत अभिनेता म्हणून आपले स्थान निर्माण करत होते. एका संध्याकाळी चित्रपटाच्या शूटिंगनंतर त्यांचा एक जवळचा मित्र त्यांना भेटायला आला. हा मित्र त्यांना म्हणाला, रजनी, तुला एक पुस्तक वाचायला हवे. हे पुस्तक तुझं आयुष्य बदलू शकतं. ते पुस्तक होतं परमहंस योगानंद यांचे ऑटोबायोग्राफी ऑफ अ योगी. त्यावेळी rajinikanth यांना फारसं इंग्रजी कळत नव्हतं, त्यामुळे त्यांनी ते पुस्तक तेव्हा वाचले नाही. पण मित्राच्या आग्रहाखातर त्यांनी ते पुस्तक ठेवून घेतलं. पुढे 1999 मध्ये त्यांचा चित्रपट पदयप्पा प्रचंड यशस्वी झाला आणि त्यांना थोडा निवांत वेळ मिळाला. एक शांत संध्याकाळी त्यांनी ते पुस्तक हातात घेतलं. त्यांनी पुस्तक उघडले आणि त्यात असलेल्या महावतार बाबाजींच्या छायाचित्राकडे पाहताच त्यांना एक विचित्र अनुभव आला. rajinikanth सांगतात, जेव्हा मी बाबाजींच्या त्या चित्राकडे पाहिलं तेव्हा मला वाटलं की त्यातून एक प्रकाशाचा झोत बाहेर येत आहे. तो प्रकाश माझ्याकडे आला आणि मला एका विशिष्ट आसनात बसायला सांगितलं. rajinikanth यांनी त्या प्रकाशाच्या सूचनेनुसार त्या आसनात बसले आणि त्यांना वाटलं की तो प्रकाश त्यांच्या शरीरात प्रवेश करतोय. ही एक अलौकिक अनुभूती होती. त्यांना जाणवले की ही काही साधीसुधी गोष्ट नाही.
तर त्यांच्या आयुष्यातील एक महत्त्वाचा टप्पा आहे. rajinikanth यांच्या या अनुभवाने त्यांना बाबाजींबद्दल अधिक जाणून घेण्यास प्रवृत्त केले. त्यांनी हिमालयातील त्या पवित्र गुहेत जाण्याचं ठरवलं, जिथे बाबाजींनी लाहिरी महाशयांना क्रियायोगीची दीक्षा दिली होती. ही गुहा उत्तराखंडामधील दुनागिरी पर्वतावर कुकचिन्ना येथे आहे. 2000 सालच्या सुरुवातीला rajinikanth यांनी आपल्या काही जवळच्या मित्रासह हिमालयाचा प्रवास केला. हा प्रवास सोपा नव्हता. दुनागिरी पर्वतावर पोहोचण्यासाठी त्यांना खडतर चढाई करावी लागली. थंडी, पाऊस आणि खडबडीत रस्ते यामुळे त्यांचा उत्साह काहीसा कमी होत नव्हता. पण त्यांच्या मनात बाबाजींचे ते चित्र आणि त्यांचा प्रकाश झोत होता, ज्याने त्यांना पुढे जाण्याची प्रेरणा दिली. जेव्हा ते गुहेत पोहोचले तेव्हा तिथली शांतता आणि पवित्रता यांनी त्यांना मंत्रमुग्ध केले. गुहेच्या बाहेर एक छोटासा हवनकुंड होता, जिथे लाहिरी महाशयांना दीक्षा मिळाली होती. rajinikanth यांनी तिथे ध्यान धरले. काही तास ध्यानात गेल्यानंतर त्यांना एक गूढ अनुभव आला. त्यांना वाटलं की कोणीतरी त्यांच्या समोर उभा आहे. त्यांनी डोळे उघडले, पण कोणीच नव्हतं. पण त्यांच्या मनात एक आवाज आला, मी नेहमी तुझ्या सोबत आहे. क्रियायोगाचा मार्ग अवलंबन आणि तुझ्या जीवनाचा उद्देश पूर्ण कर. rajinikanth यांना खात्री झाली की ही महाअवतार बाबाजींचीच कृपा आहे. त्यांनी त्या गुहेत आणखी काही दिवस घालवले आणि तिथल्या शांततेत क्रियायोगाचा अभ्यास केला. पुढे जाऊन बाबाजींच्या या उपदेशाचा प्रचार व्हावा म्हणून त्यांनी 2002 मध्ये बाबा हा चित्रपट बनवला. या चित्रपटाच्या कथेत rajinikanth यांची हिमालयात महाअवतार बाबाजी यांची भेट होते. ही भेट त्यांच्या जीवनातील टर्निंग पॉइंट ठरते. महाअवतार बाबाजी बाबाला 7 मंत्र किंवा इच्छा पूर्ण करण्याची संधी देतात आणि त्याला भौतिकवादी जगाच्या मोहापासून मुक्त होण्याची परीक्षा देतात. या मंत्राचा वापर बाबा कसा करतो आणि त्यांच्या आध्यात्मिक प्रवासात कसा बदल होतो हे चित्रपटाचे मुख्य कथानक आहे. rajinikanth यांनी या चित्रपटाच्या माध्यमातून बाबाजी आणि क्रियायोगाची ओळख सामान्य लोकांपर्यंत पोहोचवली. क्रियायोग म्हणजे काय आणि rajinikanth क्रियायोग नेमके कसे शिकले, चला तर जाणून घेऊयात. क्रियायोग ही एक प्राचीन ध्यान तंत्र आहे, जी आत्मसाक्षात्कार आणि ईश्वराशी एकरूप होण्याचा मार्ग आहे. क्रिया म्हणजे कृती आणि योग म्हणजे एकीकरण. म्हणजेच क्रियायोग म्हणजे विशिष्ट कृतींद्वारे आत्म्याचे परमात्म्याशी एकीकरण करणे. महाअवतार बाबाजींनी सांगितले की क्रियायोग हा तोच योग आहे जो भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला भगवद्गीतेत शिकवला होता. हा योग पतंजलींनी आपल्या योगसूत्रांतही उल्लेखला आहे. प्राचीन काळात हा योग साधू संतांनी योग्यांपुरता मर्यादित होता, पण बाबाजींनी तो सामान्य माणसांसाठीही खुला केला. क्रियायोगाचे तंत्र. क्रियायोगा श्वासोच्छवासावर आधारित विशिष्ट तंत्रांचा समावेश आहे, ज्यामुळे शरीरातील प्राणशक्ती जागरूक होते आणि मन शांत होते. क्रियायोग शिकवण्यासाठी एखाद्या अधिकृत गुरूंकडून दीक्षा घेणे आवश्यक आहे. 1999 मध्ये rajinikanth यांनी ऑटोबायोग्राफी ऑफ योगी हे पुस्तक वाचले. या पुस्तकात परमहंस योगानंद यांनी महाअवतार बाबाजींच्या जीवनाबद्दल आणि त्यांच्या क्रियायोगाच्या शिकवणीबद्दल सविस्तर वर्णन केले आहे. rajinikanth यांना बाबाजींच्या अमरत्व प्राप्त झालेल्या अवताराची आणि त्यांच्या हिमालयातील वास्तव्याची कथा खूप प्रेरणादायी वाटली. पुस्तक वाचल्यानंतर rajinikanth यांनी योगदा सत्संग सोसायटी ऑफ इंडियाच्या माध्यमातून बाबाजींच्या शिकवणीचा अधिक अभ्यास केला. rajinikanth क्रियायोगाच्या अभ्यासानंतर आलेल्या अनुभवाबद्दल सांगतात, क्रियायोगामुळे माझ्या जीवनात सकारात्मक बदल झाले. मी माझ्या भावनांवर नियंत्रण ठेवू शकलो आणि माझ्या कामात अधिक एकाग्रता आणू शकलो. rajinikanth यांनी आपल्या व्यस्त चित्रपट कारकिर्दीतही क्रियायोगासाठी वेळ काढला. ते म्हणतात, क्रियायोग हा माझ्यासाठी एक आध्यात्मिक आधार आहे. तो मला माझ्या अंतर्मनाशी जोडतो आणि मला जीवनातील खरे सुख काय आहे हे समजण्यास मदत करतो. भारतात योगदा सत्संग सोसायटी ऑफ इंडिया आणि क्रियायोग इंटरनॅशनल यांसारख्या संस्था क्रियायोगाची दीक्षा देतात. ही दीक्षा घेण्यापूर्वी साधकाला काही महिने तयारी करावी लागते, ज्यामध्ये ध्यान, प्राणायाम आणि आध्यात्मिक जीवनशैलीचा अवलंब करावा लागतो. Yogoda Satsanga Society of India ही परमहंस योगानंद यांनी 1917मध्ये स्थापन केलेली संस्था आहे, जी क्रियायोगाचा प्रसार करते. बाबाजींचे स्वरूप आणि कार्य. महाअवतार बाबाजींबद्दल फारशी ऐतिहासिक माहिती उपलब्ध नाही, पण असे सांगितले जाते की इसवी सन पूर्व 203 मध्ये जन्मलेल्या बाबाजींचं मूळ नाव नागराजन होतं. लहानपणापासूनच त्यांना अध्यात्माची आवड होती. त्यांनी वेद, उपनिषदे, रामायण आणि भगवद्गीता यांचा अभ्यास केला. वयाच्या अवघ्या 11व्या वर्षी त्यांनी आपले घर सोडले आणि भारतातील विविध पवित्र स्थळांना भेटी दिल्या. बाबाजींनी हिमालयात कठोर साधना केली आणि अष्टांग योगाच्या सहाय्याने त्यांनी आपले शरीर मृत्यूरहित केले. असे मानले जाते की बाबाजी आजही हिमालयातील दुर्गम भागात आपल्या काही शिष्यांसह राहतात आणि मानवजातीच्या आध्यात्मिक उत्थानासाठी कार्य करतात. महाअवतार म्हणजे महान अवतार असे संबोधले जाते, कारण ते मानवी मर्यादांपलीकडे गेलेले सिद्धयोगी आहेत. बाबाजींचे स्वरूप अतिशय तेजस्वी आणि तरुण आहे. परमहंस योगानंद यांनी त्यांचे वर्णन करताना म्हटले आहे की बाबाजी दिसायला 25 वर्षाच्या तरुणासारखे आहेत. त्यांचा चेहरा तेजाने उजळलेला आहे. बाबाजी फार कमी लोकांना प्रत्यक्ष दर्शन देतात, पण त्यांचा आध्यात्मिक प्रभाव जगातील लाखो लोकांवर आहे. rajinikanth आजही नियमितपणे हिमालयातील बाबाजींच्या गुहेला भेट देतात आणि तिथे ध्यान करतात. 2017मध्ये योगदा सत्संग सोसायटी ऑफ इंडियाच्या 100व्या वर्धापना दिनानिमित्त rajinikanth यांनी आपल्या मित्रासह दुनागिरी येथील गुहेजवळ एक ध्यान केंद्र बांधले, ज्यामुळे इतर साधकांना तिथे जाणे सोपे झाले. तर मग हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.